नमस्ते फ्रेंड्स, दिवाळी स्पेशल व्हिडिओजमध्ये आज आपण अगदी खुसखुशीत तोंडात जाताच जिभेवरच विरघळणारी अशी shankarpali बनवतोय. या शंकरपाळ्या अगदीच खुसखुशीत आणि अगदी सोप्या पद्धतीने बनवून तयार होतात. कोणत्याही प्रकारचं तुपाचं मोहन करायचं नाही, तेलाचंही मोहन करायचं नाही. अगदी सोप्या पद्धतीने आणि सोप्या प्रमाणासह मी आजची रेसिपी समजावून सांगितलेली आहे. माझ्या रेसिपीज जर का तुम्हाला आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पटकन सुरुवात करूयात. इथे मी 1 किलो मैद्याचं असं हे पॅकेट बाजारातून विकत आणलेलं आहे आणि 1 किलोचंच प्रमाणामध्ये आज आपण या शंकरपाळ्या बनवणार आहोत. असे हे पॅकेट असले ना की प्रमाण मोजायलाही खूप सोपं होऊन जातं. 1 किलो हे मैद्याचं पीठ घेतल्यानंतर आपल्याला इथे एका पातेल्यामध्ये 1.5 वाटी साखर घ्यायची आहे. साखरेचं किंवा या साहित्यांचं प्रमाण मोजण्यासाठी तुमच्या घरातील कोणत्याही पद्धतीची एक वाटी फिक्स करायची आहे. 1.5 वाटी इथे साखर घेतल्यानंतर सारख्याच वाटीने मोजून आपल्याला इथे 1.5 वाटी असं हे तेल लागणार आहे. तेल तुम्ही कोणत्याही प्रकारचं रिफाईंड तेल घरामधलं वापरू शकता, जे आपण स्वयंपाकासाठी वापरतो. फक्त करडईचं तेल वगैरे जास्त उग्र वासाचं असं तेल वापरायचं नाही. अगदी लहानही वाटी नाही आणि खूप जास्त मोठी वाटीही नाही, अगदी मध्यम आपण जी वाटी आमटी खाण्यासाठी वापरतो त्याच वाटीचा इथे वापर करायचा आहे. 1.5 वाटी तेल घातल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा, जो काही चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने अर्धा चमचा यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण कोणताही गोड पदार्थ म्हटला की त्यामध्ये मीठ हे आलंच. ज्या वाटीने आपण सुरुवातीला साहित्य मोजलं त्याच वाटीने इथे 1 वाटी पाणी घालायचं आहे. खूप जास्तही पाणी एकदाच घालायचं नाही. सांगितलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. या प्रमाणामध्ये आपल्या शंकरपाळ्या अगदी क्रीमी क्रीमी टेक्स्चरमध्ये बनवून तयार होणार आहेत. तोंडात जाताच जिभेवरच विरघळणाऱ्या अशा या शंकरपाळ्या बनवून तयार होतात. ना कोणत्या प्रकारचं तूप वापरायचं, ना तेलाचं मोहन करायचं किंवा तुपाचंही मोहन करण्याची अजिबातच आवश्यकता नाही आहे. माझ्या या पद्धतीने तुम्ही एकदा शंकरपाळ्या नक्की बनवून बघा. हलकंसं आपल्याला हे तेल आणि पाणी गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली साखर इथे विरघळली जाईल. इतपतच आपल्याला हे तेल आणि पाणी गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही किंवा वाफ येऊस्तर गरम करायचं नाही. हलकंसं हे आपल्याला सर्वच मिश्रण अगदी कोमट असं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे 1 किलोचं पीठ घेतलं होतं मैद्याचं, त्यामध्ये अगदी थोडं थोडंसं करून आपल्याला हे पाणी किंवा तेल यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. लक्षात असू द्यात की आपल्याला हे सर्व जे काही मिश्रण आहे तेल आणि पाण्याचं ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, मगच या पिठामध्ये ते आपल्याला घालायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला या मिश्रणामध्ये किंवा या पिठामध्ये तेलाचा वापर करता येतो. बऱ्याच वेळेला काय होतं ना की दिवाळी बनवायची म्हटली की भरपूर असं तूप लागत असतं, तर अगदी आपण आज तुपाचा जराही देखील वापर न करता या शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत. अगदीच मस्त अशा चवीच्या या शंकरपाळ्या बनवून होतात.
अगदीच शक्य होईल तितकं आपल्याला घट्टसर हे पीठ इथे भिजवून घ्यायचं आहे. जेवढं इथे पातेल्यामध्ये तेल आणि पाणी साखर घेतलं होतं तर तेवढंच अगदी अचूक प्रमाण इथे पीठ भिजवून घेण्यासाठी मला लागलेलं आहे. साखर आणि तेलाचं तर अचूक प्रमाण तुम्हाला घ्यायचंच आहे, पण जर का कमी जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला हे पीठ भिजवण्यासाठी पाण्याची आवश्यकता लागली तर ते वरून घ्यायचं आहे. सुरुवातीला घेतलेल्या साहित्यांच्या प्रमाणामध्ये इथे माझं हे सर्वच पीठ अगदी व्यवस्थित भिजवून तयार झालेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकताय सगळंच आपण यामध्ये हे मिश्रण घालून घेतलेलं आहे आणि तेवढ्याच आपल्याला पाण्यामध्ये हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडंफार पाण्याचं प्रमाण इकडे तिकडे होऊ शकतं, पण तेलाचं आणि साखरेचं प्रमाण मात्र विसरायचं नाही. अगदी व्यवस्थित ह्या शंकरपाळ्या गोड होतात, खूप जास्त गोडही नाही आणि खूप अगदी कमीही नाही, परफेक्ट अशा ह्या गोड होतात. अर्धा तासामध्ये आपल्याला हे पीठ असं भिजवून घ्यायचं आहे. शक्यतो पीठ भिजवून द्या, म्हणजे त्यामध्ये तेल अगदी व्यवस्थित मुरलं जातं. आता मी दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला या पिठाचा असा गोळा वळवून घ्यायचा आहे. कोणत्याच प्रकारचे लेयर्स वगैरे बनवायला जायचं नाही, कारण आपोआपच या पिठाला आपण जे तेलाचं मिश्रण घेतलेलं आहे त्यामध्ये अगदी मस्त खुसखुशीत असे लेयर्स पडून तयार होतात. त्यामुळे कसेच ह्या इथे लेयर करायचे नाही, अगदी अगदी सहज आपल्याला हे पीठ लाटून घ्यायचं आहे. लाटण्याने कडेचं जे काही मिश्रण आलेलं आहे ओबडधोबड तर ते आपण कट करून घेणार आहोत, त्यामुळे त्याचंही टेन्शन घेण्याचं कारण नाही. मध्यम जाडीची इथे आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे आणि कटरच्या मदतीने अगदी मी दाखवते तसंच आपल्याला चौकोनी आकारामध्ये हे शंकरपाळ्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवे तसे आकार तुम्ही इथे घेऊ शकता, लहान मोठे, किंवा मग कापण्यांचा आकार जर का तुम्हाला आवडत असेल शंकरपाळ्यांना तर तोही तुम्ही इथे घेतला तरी चालणार आहे. पण इथे चौकोनी आकाराच्या शंकरपाळ्या अगदी दिसायला रेखीव दिसतात सुद्धा आणि पारंपरिक पद्धतीने अशा शंकरपाळ्या बनवल्या जातात, तशाच मी इथे बनवलेल्या आहेत. आता आपल्याला कडकडीत तेल इथे तापवून घ्यायचं आहे. त्यानंतर झाऱ्याच्या मदतीने आपल्याला या शंकरपाळ्या तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. खूप जास्त अगदी पटकन टाकायच्या नाही, तेल अंगावर उडू शकतं, तर एवढी इथे काळजी घ्यायची आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीपासून अगदी स्लो ठेवायची आहे. हलकासा वरच्या बाजूचा फेस कमी झाल्यानंतर shankarpale आपल्याला उलटपलट अशा करून घ्यायच्या आहेत. सतत हलवत या आपल्याला एकसारख्या रंगावर भाजून घ्यायच्या आहेत. खूप जास्त डार्क रंग किंवा गडद रंग घ्यायचा नाही. हलक्या तांबूस रंगावरती या सर्व shankarpale आपल्याला खरपूस अशा तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. गॅस कुठेच वाढवायचा नाही, एवढी मात्र लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला जर का अगदीच खूप वाटलं की गॅसचं टेम्परेचर कमी झालेलं आहे तर तुम्ही थोडासा मीडियम गॅस करू शकता. तुम्ही इथे पाहू शकता शंकरपाळ्यांना आकार काय सुंदर आलेला आहे. अजिबात तेलामध्ये गेल्यावर विरघळल्या नाही आहेत. मस्त खुसखुशीत भरपूर असे लेयर आपल्या शंकरपाळ्यांना इथे बनवून तयार झालेले तुम्ही बघू शकताय.
सेम पद्धतीने इथे मी सर्व शंकरपाळ्या अगदी कमी गॅसवरती तळून घेतलेल्या आहेत. अजिबात तेलात गेल्यावर विरघळल्या नाही आहेत. तेलाचं आणि साखरेचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळे अगदी क्रीमी क्रीमी अशा या शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. खाल्ल्यानंतर काही चव विसरत नाही किंवा थोड्या वेळ ती चव अशीच राहते तोंडामध्ये. अशा या शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी खुसखुशीत बनतात, बनवायला सोप्या आहेत आणि अगदी झटपट बनवून तयार होतात. त्यामुळे तुम्ही नक्की या दिवाळीला अशा पद्धतीने तुपाचा जरा देखील वापर न करता खुसखुशीत शंकरपाळ्या बनवा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.